तर मित्रांनो, फायनली काम सुरू झालेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, marathi sujit vlogerच्या तीनशे पासष्ट दिवसाच्या मध्ये आज आहे आपला पासष्ट दिवस. तर मित्रांनो, कालच्या मी दिवसभर मस्त बाहेर होतो. सकाळी दिस सात वाजता बाहेर पडलो, दिस संध्याकाळी आलो एक सात वाजता, म्हणजे बारा तास मी तिकडंच होतो. तर बाहेर सगळं पाणी ते पिऊन डायरेक्ट मला सर्दी वगैरे झाली, सगळा घासा वगैरे बसला. संध्याकाळी तेवढं जाम झालं तो मला आणि सगळं डोकं ते दुखतंय. आज केमिस्ट्रीचा पेपर आहे, नेमकी पेपर दिवशी दुखणं आलं. तर असं सगळा चेहरा असं म्हणजे सगळं असं जेवण पण केलं आहे. आता कॉलेज आपल्याला पेपर सारखं पण येऊन राहिला आहे. तर चेहरा सगळा असा सुजले झाला, सुजा सुजला आज डायरेक्ट सुजा सुजला. आज कसं तरी अन अनकम्फर्टेबल फील वाटू राहिले. तर चला आता मी आवरतो, माझे कपडे वगैरे चेंज करतो, निघतो कुठं कॉलेजला डायरेक्ट. कारण कसं म्हणजे बॉल सगळे नाही <coughs> खोकला आणि ते कालच्या वीस गोळ्या आणल्या, पा पाच वीस गोळ्या आणल्या, दोन खाल्ल्या, आता आता एक खातो. कसं आहे माहिती आहे मित्रांनो, बाहेरचं पाणी कालच्याला जराशी क ते विशालनी स्टिंग वगैरे पाहिली, मी जी पिवतो आम्ही स्टिंग, त्या स्टिंगनी सर्दी ते मारण्याचा जाम झालं आहे. सध्या सगळं मला बरं वाटत नाही. तर आता मी करतो कपडे चेंज. आता वाजले साडे अकरा, आपला पेपर आहे बारा वाजता. आज लवकर यायला पुरवणार आपल्याला. आणि कसं आहे माहिती आहे का, जेवढं लवकर जातो ना तेवढं लवकर नाही का आपल्याला म्हणजे लवकर लवकर तिथं हे करता येतं. म्हणजे पोरासोबत हे कालचा पेपर कसा गेला त्याच्यावर काहीतरी चर्चा होती, डिस्कशन होतं, म्हणजे पेपर कसे पेपर जाते त्याच्यावर डिस्कशन होतं. डायरेक्ट गेलं का आणि डायरेक्ट पेपरमध्ये बसलं का काहीच नाही, मग कॉलेज सुटलं का पोरं राहत नाही, त्याच्यावर विचारायला काय टाईम भेटत नाही. आता जेवण वगैरे केलं, आता निघायचं कुठं आपल्याला कॉलेजला. तर चला आता कपडे चेंज करतो, निघतो कॉलेजला. तर मित्रांनो फायनली मी आता पडलो घराच्या बाहेर. थोड्या वेळ येत आहे सार्थक, आपण जाऊत मग डायरेक्ट कुठं कॉलेजमध्ये. तर आपले बोर्डाचे हॉल तिकीट पण आता आलेले जवळपास, पण ते अय सार्थक सार्थकने डिस्कवर आणलेली. तर चला मित्रांनो, जरा कॉलेजमध्ये. तर मित्रांनो फायनली आपला पेपर झालेला आहे. आता चाललो आपण घरी. आज केमिस्ट्रीचा पेपर, केमिस्ट्री पेपर सुरू व्हायच्या आधी मी काय ब्लॉक नाही काढला, कारण लय कंटाळा आलता, डायरेक्ट डोकं दुखू राहिला. आणि आता तो घरी आराम करतो, गोळी खातो, जातो झोपी. तर मित्रांनो घरी आलो, थोडं बसलो बसलो व्हिडिओ कालचा व्हिडिओ एडिटिंगला अपलोड केला आणि बॅग ठेवली. तर राहुल खेळतोय सी ओ सी म्हणजे क्लॅश ऑफ क्लॅन. फार जुनी गेम आहे, पहिले लई खेळायचं होतं, आता काही खेळत नाही ग, मला जमत नाही खेळायला. लय म्हणते लय भारी क्लॅन करता स्वतः आहे की बरोबर. आता मी काय करतो, कपडे वगैरे चेंज करतो, जेवण करतो, व्हिडिओ करतो एडिट सगळा. तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे साडेसात. मी आलोय माझा कालचा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. गावातला गावातल्या पोरांचा प्रत्येक एक फिक्स कट्टा असतो, ते कट्टा पोरं येऊन बसतात. माझा एक फिक्स कट्टा आहे, मी ते कट्टा माझा दररोज इथं माझं नाही का एक ते दीड तास मी इथे येऊन बसतो, माझ्या म्हणजे सेल्फ एक वर्कसाठी येऊन बसतो.
दररोज येतो तिथं असं हवा म्हणजे फुकतो, नंतर बसतो. मग कसं आहे माहिती आहे, कचरा वगैरे राहत नाही. दररोज झाडून घेतात पोरं. पण पोरं काय करता माहिती आहे का, हे पोस्टर नाही का, दररोज झाडून घेतात. पण पोरं काय करते, तर ऊस खातात, सुट्टी इथेच टाकतात, ते डबल झाडून घेतात. फ्रेश राहतं बसायला आपली इथं. तर मित्रांनो, करतो मी आता कालचा व्हिडिओ अपलोड आणि जातो घरी. आजचा कालचा व्हिडिओ आहे थोडासा लॉंग आहे, दहा वीस दहा का अकरा मिनिटाचा आहे, होईल लवकर अपलोड. काय मी मध्ये पडतो, जी बी पडतो आणि काय सांगता येतं नाही. पण जसं मी पुढं अपलोड अपलोड तर करावंच लागणार आहे. कसं ते दुखत दुखत मारणार. उद्याचा आहे आपला बायोलॉजी पेपर, तर थोडा अभ्यास पण करायचा आहे. झाला आता पेपर संपले म्हणजे फायनल पेपर आहे. त्यानंतर होणार आहे आपली प्रॅक्टिकल एक्झाम सुरू. फायनल प्रॅक्टिकल एक्झाम आपली जवळजवळ आलेली आहे. तर मित्रांनो, आता इथून पुढचे दोन आठ पंधरा दिवसाचे ब्लॉग एकदम इंटरेस्टिंग राहणार आहेत. आणि प्रॅक्टिकल एक्झामची मी नाही का शॉर्ट व्हिडिओ पण काढणार आहे आणि ब्लॉग पण काढणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यांनी चॅनलला ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह राहायचं. तर मित्रांनो, फायनली आपला कालचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. तर आता मी जातो घरी, मग त्याला बायोलॉजीचा पेपर त्याची तयारी करतो. आज जशी तब्येत बरोबर नाही, आज जास्त ब्लॉग पण काढलेला नाही आहे. चला आता घरी जातो, त्यांच्या पेपरची तयारी करतो. तर काहीच आता वाट संध्याकाळचे साडेदहा आणि माझं एवढं भयानक म्हणून डोकं दुखतं का नाही. मला काय वाटलं माहिती आहे का, मी अभ्यासाला घे अभ्यासाला सगळं घेतलं नाही, फक्त जवळ पुस्तक घेतलं. एवढं भयानक डोकं डोकं घासून ते डोकं राहिलं का नाही. संध्याकाळी जास्त जरा जास्त कण कणकण आलं आहे. व्हिडिओ अपलोड केला, घरी आलो, जेवण केलं. जेवण केलं असं डोकं ते दुखायला लागलं. म्हणलं आता झोपी जातो, गोळी खातो, आज झोपी जातो, मग सकाळी लवकर उठतो. मित्रांनो, आजचा दिवस मग असाच गेला. आज जास्त नाही ब्लॉगिंग केली नाही, आज कंटेंट नाही मानला, पण एवढं एवढं आज मी आज अंग सगळं दुखू राहिले. मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथेच करतो. भेटूया ब्लॉगमध्ये ह्याच कॉन्फिडन्समध्ये. आज काय कॉन्फिडन्स नाही आहे, आपण दररोज जसं कॉन्फिडन्स त्याच कॉन्फिडन्समध्ये भेटून त्या ब्लॉगमध्ये. चला बाय बाय. जातात आपल्या व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर.